नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे सत्तेचाळीसाव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज रमजान महिना सुरू होतोय, त्या रमजानच्या आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. त्याचबरोबर याच आठवड्यामध्ये आठ मार्चला जागतिक महिला दिन आहे. या जागतिक महिला दिनाच्या सुद्धा आपणा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आज या ठिकाणी गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे स्पर्धा. मी कधीच केली नाही कोणाशी माझी स्पर्धा. मी मी कधीच केली नाही कोणाशी माझी स्पर्धा, सर्वोत्तम ठरते केवळ माझ्याशी माझी स्पर्धा. मी कधीच केली नाही कोणाशी माझी स्पर्धा, सर्वोत्तम ठरते केवळ माझ्याशी माझी स्पर्धा. उठणाऱ्या वावटळींना मी घालू भीक कशाला, उठणाऱ्या वावटळींना मी घालू भीक कशाला, वेगाने घोंगविणाऱ्या वाऱ्याशी माझी स्पर्धा. उठणाऱ्या वावटळींना मी घालू भीक कशाला, वेगाने घोंघविणाऱ्या वाऱ्याशी माझी स्पर्धा. मी उगाच वणवा नाही पेटविला आयुष्याचा, मी उगाच वणवा नाही पेटविला आयुष्याचा, अंधार जाळण्यासाठी सूर्याशी माझी स्पर्धा. मी उगाच वणवा नाही पेटविला आयुष्याचा, अंधार जाळण्यासाठी सूर्याशी माझी स्पर्धा. हे माझे कले कलेने विस्तारत जाणे असते, हे माझे कले कलेने विस्तारत जाणे असते, पण कधीच म्हटले नाही चंद्राशी माझी स्पर्धा. हे माझे कले कलेने विस्तारत जाणे असते, पण कधीच म्हटले नाही चंद्राशी माझी स्पर्धा. हा माझा नितळपणा की रंगात रंगले जाणे, हा माझा नितळपणा की रंगात रंगले जाणे, पण भलती रंगत जाते पाण्याशी माझी स्पर्धा. हा माझा नितळपणा की रंगात रंगले जाणे, पण भलती रंगत जाते पाण्याशी माझी स्पर्धा. जगण्याच्या चक्रालाही विश्रांती मिळते कोठे, जगण्याच्या चक्रालाही विश्रांती मिळते कोठे, ही सदैव चालत असते श्वासाशी माझी स्पर्धा. जगण्याच्या चक्रालाही विश्रांती मिळते कोठे, ही सदैव चालत असते श्वासाशी माझी स्पर्धा. स्पर्धेशी करता स्पर्धा मिळतो का न्याय कोणाला, स्पर्धेशी स्पर्धा करता मिळतो का न्याय कुणाला, डोळ्यांची काढत पट्टी न्यायाशी माझी स्पर्धा, डोळ्यांची काढत पट्टी न्यायाशी माझी स्पर्धा, मी कधीच केली नाही कोणाशी माझी स्पर्धा, सर्वोत्तम ठरते केवळ माझ्याशी माझी स्पर्धा, सर्वोत्तम ठरते केवळ माझ्याशी माझी स्पर्धा. धन्यवाद.